जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्यासाठी दोन शब्द मनातले हा लेख लिहिला असून पालकमंत्र्यांनी या लेखाद्वारे नागरिकांशी एक प्रकारे हितगुजच साधले आहे. हा लेख आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी श्री काळभैरी चरणी अर्पण केला असून काळभैरीला साकडं घातलं आहे की पुन्हा एकदा हसन मुश्रीफांना जनतेची सेवा करण्याची संधी मिळू दे व त्यांना मंत्रिपदी विराजमान होऊ दे. तसेच हा लेख मतदारसंघातील प्रत्येक घरात पोहोचवण्याचं लक्ष कार्यकर्त्यांनी ठेवलं आहे. एकूणच कार्यकर्त्यांनी हसन मुश्रीफांच्या प्रचाराचं रणशिंगच आज गडहिंग्लजमधील काळभैरी मंदिरात फुंकलं आहे. आज आपण काळभैरीला साकडं घातलेलं आहे, काय सांगाल?
खरोखर या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेब येणाऱ्या साहेबांनी जे लोकांच्या समोर आपल्या मनातील दोन शब्द जे साहेबांनी त्याचा लेख लिहिलेला आहे, आज खरोखर काळभैरी चरणी आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी नतमस्तक होऊन आदरणीय आमच्या नेत्यांना मोठ्या मताधिक्यानं साहेब कसं निवडून येतील, साहेब निवडून येतील जास्तीत जास्त मतांना, असं साकडं आम्ही काळभैरी चरणी घातलेलं आहे.
किरणांना, आपण आज राष्ट्रवादी कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती, या बैठकीत काय ठरलं?
खऱ्या अर्थानं दसऱ्याच्या निमित्तानं गेल्या 5 वर्षामध्ये आमच्या सर्वांचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफनी गडहिंग्लज आणि कागल विभागाकरता नेमकं शहराच्यासाठी विकासाकरता आणखी का संपूर्ण नागरिकांच्या विकासाकरता नेमकं काय केलं याचं दोन शब्द म्हणून एक त्याने एक कार्यक्रम जाहीर केला आहे, त्याचं पत्रक काढले. ते आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती सर्व गावातल्या नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आज केला. आज मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी अक्षरशः कशा पद्धतीची उद्याची इलेक्शन विधानसभेची रणनीती असावी असे सर्व महिला भगिनींनी तरुणांनी सूचना केल्या. त्या पद्धतीनं गडहिंग्लज शहरामध्ये साहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती जर द्यायची असेल तर गडहिंग्लज शहरातला एक आणि एक मतदार हा साहेबांच्या पाठीमागं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं कसे उभे राहील असा प्रयत्न भविष्य काळामध्ये येत्या आचारसंहिता लागल्याच्या नंतर सुरुवात झाली. त्याची सुरुवात आजचपासून आपण नागरिकांच्यापर्यंत साहेबांचं काम, राष्ट्रवादी काँग्रेसचं काम आणि घड्याळ पोहोचवण्याचं काम आज या शुभमुहूर्तावरती आपण करतोय. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही विरोधात समोरच्या बाजूला उमेदवार असू देत, मुश्रीफ साहेबच या विभागाचे आमदार होणार आणि त्यांना निवडून आणण्याचा संकल्प सर्व शहरातल्या नागरिकांच्यासह येता येताच धीरदेवाच्या या खाटीक समाजाने देखील आम्हाला त्यांच्या देवाचा आशीर्वाद दिला की साहेबांनी आमच्या या मंदिराचं भवनाचं काम केलंय, आम्हाला जवळ 30 लाख रुपयाचा निधी या समाजाला दिला आहे.
महामंडळ स्थापन.
निश्चितपणे त्याचं महामंडळी स्थापन केलं, त्यांनी आज साखर वाटून वाटेत आमचं तोंड केलं, याचाच अर्थ हा शुभशकून आहे. गडहिंग्लज शहरामध्ये मुश्रीफ साहेबांच्या शहर गडहिंग्लज कागल विभागामध्ये मुश्रीफ साहेबांच्या शिवाय आमदारकीला दुसरा पर्याय नाही, एवढं मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो.
आज मुश्रीफ साहेबांच्या प्रचाराचा आज शुभारंभ केल्यातला प्रकारच आज आहे, शुभारंभ झालेलाच आहे. मुश्रीफ साहेब मोठ्या मताधिक्याने निवडून येतील ही सर्वांच्या आशीर्वादाने ही काळभैरी चरणी आमची प्रार्थना आहे.